नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
सर्व अमरावती जिल्ह्यातील बौद्ध अनुयायी, आंबेडकरी अनुयायी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या सर्व जिल्ह्यातील तमाम बांधवांना मी नम्र निवेदन करतो की उद्या बिहार सरकारच्या ताब्यातून, ब्राह्मणांच्या ताब्यातून महाबुद्ध विहार मुक्त करण्यासाठी जो महामोर्चा अमरावतीतील तमाम भिक्षू संघाच्या वतीने व आंबेडकरी चळवळीतील लोकांच्या वतीने जो आयोजित केलेला आहे, या महामोर्चात आपण सर्वांनी पांढऱ्या शुभ्र वस्त्रात येऊन पंचशील ध्वज हातात घेऊन शांततेच्या मार्गाने होणाऱ्या या रॅलीत सहभागी व्हावे, अशी तमाम अमरावती जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायातील एक चळवळीतील कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्वांना नम्र निवेदन करतो. हा महामोर्चा यशस्वी झाला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्व बौद्ध बांधवांनी, सर्व आंबेडकरी अनुयायांनी प्रयत्न करावे, स्वतः सहभागी व्हावं, इतरांनाही प्रवृत्त करावं. जय भीम, जय भारत.
हा मोर्चा सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघेल आणि याचा मार्ग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते गर्ल हायस्कूल चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय. जिल्हाधिकारी कार्यालय येथे या मोर्चाचं माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत बिहार सरकार, माननीय बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार तसेच राज्यपाल व या देशाची राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात येईल.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.